नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Recipe House मध्ये. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे हलवाईने बनवलेली बुंदी. ही बुंदी खूप मोठ्या प्रमाणात बनवलेली आहे, पण ते बॅचमध्ये बनवतात. तर मग त्यातली एक बॅच मी तुम्हाला दाखवते की बुंदी ते कसे तयार करतात. तर त्यानुसार आपण घरीही ही बुंदी बनवू शकतो. तर सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या रेसिपीला. आता इथं हे 4 किलोची एक बॅच बनवत आहेत. आता यांनी इथं बेसन पीठ चाळून घेत आहेत. 4 किलो बेसन पीठ घेत आहेत चाळून. आता त्यामध्ये यांनी टाकला आहे लेमन येलो कलर. त्यानंतर इथं ते टाकतायत अर्धा किलो रवा, थोडासा मीडियमच जाडसर रवा आहे. त्यानंतर त्यामध्ये ते टाकतायत पाणी. आता पाणी टाकून हे ते मिक्स करून घेणार आहेत. आता हे तोपर्यंत पाणी टाकून मिक्स करायचं आहे जोपर्यंत अशी कन्सिस्टन्सी येत नाही. आता त्यांचं पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे बुंदीसाठी. तर आता त्यांची एक मोठी झारी असती, त्यावर ते पीठ ओततायत. आणि गॅसची फ्लेम जी आहे ती ह्यावेळेस मीडियम पाहिजे. जर जास्त हाय फ्लेम असेल तर बुंदी जळते, त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच बुंदी तळतात. आता शिल्लक राहिलेलं पीठ खाली येण्यासाठी ते असे हाताने हलवून घेतात. त्यानंतर आता बुंदी तळत आली आहे. आता बुंदी तळली आहे आणि ते काढून घेत आहेत. इथे आता बुंदीसाठी पाक बनवायचं काम चालू आहे. तर आता हे जे पाकाचं प्रमाण आहे ते असं आहे, 2 किलो साखरेसाठी 1 लिटर पाणी असं प्रमाण त्यांनी घेतलं आहे. आता त्यानंतर त्यांनी इथं विलायची पावडर पण दळून ठेवली आहे. पाक होत आला की त्यामध्ये ते टाकणार आहे. आता इथे पाक तयार झाला आहे आणि यांनी बुंदी पाकामध्ये टाकून दिले. पाक तोपर्यंतच होऊ द्यायचा आहे, म्हणजे हात बोटाला थोडासा चिकट लागला पाहिजे एवढाच पाक होऊ द्यायचा आहे. त्यानंतर त्यांनी ही बुंदी पाकामध्ये टाकली आहे. आता ही कलरची बुंदी बनवण्यासाठी जेव्हा त्यांनी पीठ बनवलं होतं तेव्हा त्यातच कलर टाकतात, म्हणजे आपल्याला कलरची बुंदी भेटते. आता जी बुंदी पाकात टाकली होती ती वरती काढून त्यांनी अशी इथे भांड्यामध्ये स्प्रेड करून ठेवली आहे सुकण्यासाठी. आणि आता इथे बुंदी तयार झालेली आहे. खूप सोपी आहे बुंदी बनवणं. तर मग रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.